मी माझी फोर व्हीलर घेणार आहे, चटई वगैरे त्यात टाकून चिरमुरं फिरमुरं काय लाडू फिडू बनवून काय काय बरंच त्यांनी सांगितलं. माझी मी तर जाणार आहे त्यांनी सांगितलेलं आहे. कोण बोलणार आहे 2च मिनिटात? महिला पेटला तर 100% आरक्षण मिळणार आपल्याला.
सगळ्यांना जय शिवराय. एक 450 वर्षापूर्वी एक महिला पेटली होती बरं का. त्या महिलेचं आणि त्या मातेचं नाव होतं माता जिजाऊ. आणि त्या जिजाऊ मातेच्या शब्दापोटी त्यांच्या एका पुत्रानं स्वराज्याची स्थापना, स्वराज्याचं एक शपथ घेतली आणि त्या शब्दासाठी त्या पुत्रानं स्वराज्य निर्माण केलं. बरं, काही स्वराज्य निर्माण करताना महाराजांना काय संकट आले असतील किंवा काय म्हणजे अडचणी आल्यास, असं नव्हतं की तो राजपुत्र होता म्हणून त्याच्या मागे सगळी लोक उभा राहिली. एका 14 वर्षाच्या एका मुलाच्या मागं एक जनसमुदाय उभा राहतो आणि तो जनसमुदाय एक स्वराज्य निर्माण स्थापना करण्यासाठी स्वतःच्या प्राणाची आणि स्वतःच्या कुटुंबाचीही आहुती द्यायला तयार होतो. हे आपल्या मराठ्यांचा इतिहास आहे आणि हा इतिहास मराठ्यांनी लक्षात ठेवा. आता दुसरी गोष्ट, मराठा कमी असला जास्त असला आम्हाला संख्येची फरक पडत नाही बरं का. म्हणजे आम्ही कमी आहे म्हणून, मुठभर आम्ही आहे म्हणून आम्हाला त्या गोष्टीचा फरक पडला ना आमचा प्रभाव तिथं पडणार नाही असं नाही. कारण जे 7 मराठे, आपण एक हे ऐकतो की वीरात वीर दौडले 7, लाखांच्या सैन्यापुढं 7 मराठ्यांनी ज्यावेळेस शपथ घेतली आणि त्या सैन्यावरती जीवाचं बलिदान देण्यासाठी त्यांना पुढं मृत्यू दिसतोय, पण तो माणूस थांबला नाही. त्याच्या तलवारीच्या पुढे येणारा एक एक घोडा असेल, हत्ती असेल, माणूस असेल, आडवा उभा चिरत तो माणूस एवढा तुफानी वेगानं आतमध्ये शिरला की कमीत कमी एका एका माणसाने 400 ते 400 500 500 लोक झोपवले. म्हणजे हा मराठ्यांचा इतिहास आहे बरं का, आणि हा विसरू नका तुम्ही. महत्वाचा हे आहे की कमी आहे म्हणून आमच्या धमनातलं रक्त शांत आहे असं समजू नका. एक मराठा जरी मुंबईला गेला ना तरी तो पूर्ण महाराष्ट्राचा तख्त हलवू शकतो. हे आपले जरांगे पाटलांनी दाखवून दिलंय की जेव्हा एक मराठा चवताळून उठतो ना त्यावेळेस पूर्ण महाराष्ट्र हलवण्याची ताकद तो मराठा ठेवतो, हे पुन्हा एकदा त्यांनी दाखवून दिलंय. आणि तोच मराठा महाराष्ट्र काय दिल्लीचाही तख्त तो हलवू शकतो, हे आता आपण त्यांना साथ देऊन दाखवायचं आहे. तर आता जरी मराठे कमी असले तर 20 तारखेपासून जी रॅली तयार चालू होणार आहे आणि आपल्या जे मुंबईला जे जाणार आहेत 25 तारखेपर्यंत 26 तारखेला जे आपलं आंदोलन चालू होणार आहे त्यामध्ये 3 कोटीच काय, आपण 3 कोटी समजतोय पण 3 कोटींपेक्षाही जास्त मराठे आले पाहिजे तिथं. का तर आता तुमचं सगळं इथं जेवढा जनसमुदाय आहे त्यांचं काय झालं गेलं, त्यांना आरक्षणाचं म्हणजे असं काय तेवढा फायदा नाहीये, पण त्यांच्या लेकराबाळांना त्याचा गरज आहे. कारण आरक्षण नसल्यामुळं जो 90% वाला विद्यार्थी आहे तो कायम मागच राहिला आहे आणि ज्याची 40-45% आहे त्याला तो विद्यार्थी जर समजा आपल्या अर्थव्यवस्थेवरती किंवा देश चालवण्यासाठी पुढे येत असेल तर तो एक अशी आपली वाईट अवस्था आहे की तो देश चालवू शकत नाही. जो ज्याचा स्वतःच भवितव्य घडवायची अक्कल नाही तो देश घडवण्याची अक्कल ठेवू शकत नाही. आणि ज्याला खरं स्वतःचं भवितव्य घडवण्याची अक्कल आहे तो काय करतोय तर कुठेतरी नांगर चालवतोय, कुठेतरी ड्रायव्हिंग करतोय किंवा कुणाच्या हाताखाली बिगाऱ्याचं काम करतोय. तर ही परिस्थिती बदलण्यासाठी मराठ्यांना आरक्षण पाहिजे आणि ही परिस्थिती आरक्षण घेतल्यानंतर ही परिस्थिती हमखास बदलेल ह्याची म्हणजे इथून पुढे जी लोक मुलं तयार होतील ती ही परिस्थिती बदलतील आणि एक चांगला देश जगामध्ये एक नामांकित देश म्हणून जसं आपलं पूर्वीपासून आपला भारत देश हा जगात विश्वगुरु या नावाने जसा ओळखत होता त्याचप्रमाणे पुन्हा एकदा हा विश्वगुरु म्हणून एकदा ओळखेल याची मी सगळ्यांकडून अपेक्षा ठेवतो आणि माझे दोन शब्द संपवतो.